फुलंब्री शहरासह तालुक्यात काही ठिकाणी महावितरणचे पोल मोठ्या प्रमाणात झुकल्यामुळे पावसाळ्यात अघटित घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामुळे महावितरणने अशा वाकलेल्या पोलची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मे महिन्यात शेतकरी वर्ग शेतीच्या मशागती मे महिन्यात शेतकरी वर्ग हा शेतीच्या मशागतीच्या कामात व्यस्त असतो आणि त्यामध्ये काही शेतातून महावितरणाची लाईन गेली आहे, परंतु या लाईनसाठी लावलेले पोल दुरुस्ती अभावी वाकलेले असून वायर ही लोंबलेली आहे. संबंधित पोल येणाऱ्या पावसाळ्यात पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच मशागतीच्या वेळेस शेतकऱ्याला संबंधित तारेचा स्पर्श होऊन अघटित घटना घडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि या अनुषंगानं फुलंब्री परिसरातील शहरालगत शेती वस्तीवरती राहणाऱ्या नागरिकांची मागणी आहे की सध्या शेतात कोणतेही पीक नसताना या पोलची दुरुस्ती केल्यास शेतकऱ्याच्या मालाचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि पोल सुद्धा सरळ होईल, तसेच कोणतीही अघटित घटना घडणार नाही. तरी महावितरणच्या वतीने हा पोल पडण्याच्या स्थितीत आहे, अशा पोलची दुरुस्ती करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.